की हिच्यासाठी मी तिला सोडलं, ही गोष्ट करायला नव्हती पाहिजे होती.
हा. मग सोडलंच कशासाठी ना? मग सोडलंच कशासाठी ना?
फालतूपणा सोड काय,
मग तेव्हाच हे करायचं होतं ना. हा, मी म्हटलं तर सोड म्हणून, मी म्हटलं होतं सोड म्हणून, हा मी म्हटलं होतं सोड म्हणून.
तुला नीट सांगायला काय, नीट इकडं काय,
हा
सगळ्या गोष्टी या हिच्या पाय झाली ती.
हा, हिच्या पाय झालंय.
जर का मी तिला सोडलं नसतं ना तर आज ही माझ्या वेळ आली नसती. कारण जर ती माझं एवढं ऐकत होती ना, हा बरोबर आहे ना, ऐकत होती, ऐकत होती ती, ती माझ्या एका शब्दाच्या पुढे नव्हती.
होय, वेळ आली नसती. हा ऐकत होती ना, हा ऐकत होती ना, म्हणून तर मला म्हणताय ना घर सोडून जा म्हणून, म्हणून तर मला म्हणताय ना, मला म्हणून तर मी आहे ना.
माझ्या अजूनपर्यंत मी माझ्या तोंडात शब्द काढला नाही घर सोडून जा म्हणून.
हा हो,
हा, काल रितूची नाईची भांडण झालेली, काल तर तुम्ही बघितलं असेल. पण मला तिला एवढंच सांगायचं आहे की रितूला, तू माझ्या आईला विनाकारण माझ्याबद्दल काही पण भरवू नको. कारण तर मी जसा नाही आहे ना तसं तू दाखवण्याचा माझा प्रयत्न करू नको माझ्या आईला. तू अजून हिला मी मोबाईल घेऊन देणार आहे, पण हिला लक्षात लगेच मोबाईल घेऊन दिला ना, हिला त्या गोष्टीची किंमत नाही राहणार. अजून परत ही माझ्यापासून तिला अजून जास्त अपेक्षा लागतील की बाबा आपला नवरा काय ना काय मागितल्यानंतर लगेच घेऊन देतोय, काय पण निघतंय पण काय पण घेऊन देतोय. म्हणजे ह्या गोष्टी सगळ्या ती करल, त्याच्यामुळे मी तिला मोबाईल घेऊन दिला नाही. गाडी विकलेले पैसे माझ्याजवळच आहे, मी काय कुठल्या बाईवर पैसे उडवत नाही किंवा कुणावर पैसे उडवत नाही. आज तिचा माज उतरवतो, कारण तर तिने काल माझ्या आईला चुकीचे शब्द वापरले. ती कसं आहे ना, हिला कॅमेरासमोर म्हणजे कॅमेरा लावून भांडणं करायची सवय ना, तर आज मी काय कॅमेरा बिमेरा लपवणार नाही. सगळं काय आहे ना ऑन the spot तिच्यापाशी जाणार आहे. तिला म्हणणार कॅमेरामध्ये तुला काय बघून बोलायचं ना ती बोल, अजून तुला किती भांडण करायचं ना कर म्हणणार आहे. म्हणजे कसं आहे ना, तिला वाटतं की बाबा मी कॅमेरा लपवतो, कॅमेरा लपवल्यानंतर तिचा चेहरा खरा समोर येतो, तरी पण न कॅमेरा लपवता तिचा चेहरा आज समोर आणून दाखवतो. बसली जाईल इथं, तुला भांडण करायचीत ना?
काय भांडण करायचे?
नाही नाही, काल तू माझ्या आईसोबत भांडण केली बरोबर का?
भांडण केली का?
तुला जी काय करायचं ना कॅमेरा समोर कर ना. इथं आता कॅमेरा लावतोय, तुला काय बोलायचं ना, माझ्याबद्दल काय सांगायचंय किंवा माझ्या आईबद्दल काय सांगायचंय, माझ्या घरच्यांबद्दल काय सांगायचं ना, ती सगळं कॅमेरा समोर सांग.
हा मी नीट
तिथे कॅमेरा लावतोय. हा हा तुला कॅमेरा, हा बोल, तुला काय बोलायचं ना माझ्याबद्दल, मी कसा आहे किंवा काय आहे ते सांग.
होय लाव.
बोल.
मी नीटच विचारायला लावलं होतं तुम्हाला की त्यांना म्हटलं होतं की आहे ना तुम्ही तुमच्या पोरावर म्हणजे का विचारत नाही, पैसे काय केले, घरात का आणत नाही, ही नीट चांगलं विचारताय.
बाईचा नाद आहे ती बोल, बाईचा नाद.
हा होय, मग बोललेच ना मग मी बाईचं नाद आहेच तुम्हाला, तुम्हालाच माहिती कुठल्या बाईचा नाद आहे.
हा, बाईच्या नादापासून. हा, कुठल्या बाईचा नाद आहे, काय तुझ्याकडे पुरावा आहे का काय तुझ्याकडे?
तुम्ही त्या बाईवर पैसे जे उडवून येत आहे ना तीच म्हणते मी, जी खरं आहे ती. हाय तर हाय, आपण स्पष्ट बोलून टाका ना. हा हो मग
हाय तर हाय, स्पष्ट बोलून टाका ना. कसं आहे ना, मी माझी आई बोलेल ती बरोबरच आहे.
हा
कसं आहे ना, तुझ्यासोबत लग्न करून मी स्वतः पायावर दगड मारून घेतलाय. हा, कसं आहे ना, तुझ्यासोबत लग्न केलं नसतं ना तर आज मी तिच्यासोबत लग्न केलं असतं.
होय, मग ही लग्न करताना कळलं नाही का? होय, तिच्यासोबत, तिच्यासोबत कोण आहे ती?
अजून ती माझ्या, हा बरोबर आहे ना. हा,
कोण आहे ती?
तुला काय करायचं हाय कोण तर ती नीट नीट काय सर ती हात सोड, नीट सांगायला तुला.
कोण आहे ती? हा कोण आहे ती? हा नाव काय तिचं?
कॉलर सोड, कॉलर सोड, कॉलर सोड, कॉलर सोड.
नाही सोडत. कोण आहे ती सांगा, कोण आहे ती? हा म्हणजे हाय ना, बघा आता तुम्ही पण ऐकलंय की ह्या माणसाचं आहे ना, ह्या माणसाचं बाहेर अफेअर होतं, मग म्हणून मी तुमच्यासोबत असं मुद्दा म्हणूनच वागत होते, कारण की मी तुम्हाला ओळखलंय चांगलं.
हा, ऐका तुम्ही पण, हा, ऐका तुम्ही पण. हा. होय.
हा, तुमची ही नाटकी आहेत ना ती मी म्हणजे मला कळून चुकले तुम्ही काय आहे काय नाही, कळलं का?
मी सगळं मी आतापर्यंत जी सण करतोय ना ती फक्त माझ्या पोरी पाय सण करतोय.
हा हा, पोरी पाय.
तर तिला मी आता जरी लग्न कर म्हणलं ना तर ती माझ्यासोबत लग्न करायला तयार आहे.
अहो तुमच्यामुळं. हा, कोण आहे ती सांगा ना, कोण आहे ती सांगा, कोण आहे ती सांगा.
ए नीट काय, नीट नीट लायकीत राहून कॉलर सोड, कॉलर सोड जरा नीट काय माणसात राहा जरा नीट काय फालतूपणा बास कर.
लायकी तुमची काय आहे ना ती कळलं, लायकी तुमची काय आहे ना ती कळलं, कळलं तुमची लायकी काय ती. हात सोडा, हात सोडा. हा, तुम्ही फालतूपणा करताय. हे मला वाटलंच होतं, हे मला वाटलंच होतं तुम्ही आहे ना तुमचं बाहेर अफेअर चालू आहे म्हणून, कळलं का?
अरे पण
हा हा,
बाहेर अफेअर असतं ना ती सगळं लग्नाच्या आधीच बंद करून टाकले ज्या काय गोष्टी होत्या ती.
होय, लग्नाच्या अगोदर जी मला म्हणता ना तुम्ही कमेंट करून बघा ह्या माणसाचे रंगरूप खरं काय आहे.
हा
आणि मला माहिती होतं एक ना एक दिवस आहे ना तुमच्या तोंडातून ही शब्द निघणार होते.
माझ्या तोंडात खरं येणार. हा हा
आता कुठे गेली तुमची आई? हा बोला की सगळं तुम्ही तुमच्या आई समोर. तुमची आई काय म्हणते, माझं पोरग आहे ना चांगला आहे, लय साबू काय ते म्हणतात ना, साधू काय म्हणतात, साजूक तुपाचा.
आधी बोलायला शिक मग बोल.
हा, जी खरं तीच बोलते मी, तुमच्यासारखं तर नाही जी खोटं खोटं बोलता येत नाही मला.
काय खोटं बोलतोय?
मग होतं ना तुमचं अफेअर, मग बोलायचं ना मला आधीच.
ज्या होतं ना ते लग्नाच्या आधी होतं सगळं मिटलंय.
हा, आता म्हंटले ना तुम्ही, आता म्हंटले ना तुम्ही, आता म्हंटले ना तुम्ही.
तुला या सगळ्या गोष्टी सांगून तुला पण या गोष्टी माहिती आहेत, तुला या गोष्टी माहिती आहेत काय, तुला या गोष्टी माहिती आहेत.
काय माहिती आहेत, काय माहिती आहेत मला माहिती आहेत.
हा
हा, आता तुम्ही तुमच्या तोंडानं म्हंटले की आता जरी म्हंटले तरी आता येत होती लग्न करायला.
हा बरोबर आहे ना. मी फक्त एक फोन करण्यावर ही काय, मी फक्त एक फोन ए नीट काय नीट नीट कॉलेज चल
हा होय, मग हा तिचं नाव सांगा, मग नाव सांगा मग तिचं काय. हा, कॉलर सोड, कॉलर सोड.
तर नीट माणसा जरा लायकीत राहा काय.
हा, तुमची लायकी बघा, तुमची लायकी बघा.
मी हात उचलला ना तर मग हा स्वतःची लायकी बघ.
हा, ह्या सगळ्या तुमच्या नाटकामुळे ना फक्त त्या लेकराचे हाल झाले. आणि म्हणून मी आहे ना खरं तर मी सोडून गेलते.
हा लेकराच्या हाल झाले, लेकराच्या हाल तू केली ती काय.
हा, मी नव्हते केले. तुम्ही तुम्ही तुमचं आहे ना बाईच्या नादामुळे तिचे हाल झालते.
त्या टायमाला पण मला लग्न करता येत होतं पण त्या टायमाला मी लग्न केलं नाही काय, त्या टायमाला मी लग्न केलं नाही.
तुमच्या बाईच्या नादामुळे आहे ना, तुमच्या लफडेबाजामुळे ना मी घर सोडून गेलते.
हा होय लपडे बाजामुळं जरा भास कर.
आणि अजून पण तुम्ही सुधरत नाही आणि उलट मलाच कमेंट करून तुम्ही बोला ही माणसाबद्दल तुम्ही जी म्हणता ना की हा माणूस चांगला आहे आणि मी कशी आहे, ही जी तुम्ही आहे ना कमेंट जरा आज आता तरी आजचा व्हिडिओ नीट बघा आणि मग कमेंट करा.
हा एक मिनिट, तू माझ्याबद्दल किती पण एक मिनिट बडकवण्याला तू किती जरी हा हा बोलून घे की बोलून. हा आजचा व्हिडिओ. हा हा झालं का, झालं बोलून.
हा बोला.
त्यांना सगळ्यांना माहिती मी कसा आहे कसा नाही. हा तू त्या त्यामुळं हा माझ्या घरच्यांना पण माहिती मी कसा आहे कसा नाही.
तुमच्या पहिले तर मेले ना तुम्ही तुमच्या घरच्यांना सांगा तुम्ही कसे आहेत आणि कसे नाही. हा, आता ही बोला की अफेअर आहे म्हणून बाहेर.
ह्या सगळ्या गोष्टी लग्नाच्या अगोदर होत्या, ह्या सगळ्या गोष्टी तुला माहित होत्या, ह्या सगळ्या गोष्टी तुला माहित होत्या, ह्या सगळ्या गोष्टी तुला माहित होत्या.
आता अफेअर आहे ती म्हणा की अफेअर आहे म्हणून बाहेर बोला की. हा, काय माहिती होत्या, काय माहिती होत्या?
हा लग्नाच्या आधी सगळ्या गोष्टी तुला क्लिअर करूनच लग्न केलं, काय असं नाही केलं केलं.
होय, मग लग्न मग आता कुठं मला माहिती होतं आता अफेअर आहे म्हणून?
हा आणि तवापासून एक मिनिट जर का लपवायचं असतं तर मी तवाच लपवलं असतं.
हा होय, मग तेव्हापासून आता तर स्वतःच्या तोंडानं बोलले की, तोंडानं बोलले की मी आता एक फोन केला की येऊ शकते म्हणजे तुमच्यासाठी 4 वर्ष ती अजून थांबलीच का?
आता कुठला काय अफेअर आहे? आता जर का अफेअर असता हिच्या मग बरोबर आहे ना. मी फक्त अजून पण हा, बरोबर आहे. मी त्या वाजवी दे, ऐकून घे.
हा? काय वाजवीन एक?
काय मी अजून तरी एक जरी फोन केला ना, मी नीट राहा काय, लायकीत राहा जरा नीट.
तसलं बोलू नका. वाजवीन एक नाही, मीच वाजवीन एक. हा. नीट राहा, नीट राहा. स्वतःची लायकी बघा, 10 वेळा लायकी काढायची गरज नाही.
हा.
आधी स्वतःची लायकी बघायची आणि मग दुसऱ्यांची लायकी काढायची.
झालं का?
हो झालं.
झालं बरं बोलून?
हो झालं.
झालं का? बोलू का आता मी?
बोला.
हा?
बडबडा.
जरा नीट राहा, नीट मापात.
हा. म्हणजे नवऱ्याचं बाहेर अफेअर असून पण मीच मापात राहायचं. अहो तुम्ही सुधरा.
हा पेर असताना तर लग्न केलं असतं लगेच.
हा, मग मला एवढंच म्हणायचंय की 4 वर्ष, 4 वर्ष अजून ती काय तुमच्यासाठी थांबली.
काय मी एवढंच म्हणतोय. हा बरोबर. जर का खरं प्रेम असेल ना तर 4 वर्ष नाही, 5 वर्ष पण माणूस थांबतो.
होय, खरं प्रेम ही तुमचं खरं प्रेम, खरं प्रेम, हा?
जरा नीट काय फालतू मान करू नको तुला.
खरं प्रेम, खरं प्रेम.
नीट सांगायला लागलोय.
हा? काय नीट सांगायला लागलो?
बास कर जरा. काय तुला ती लग्नाच्या अगोदर सांगतोय विषय मी.
हा? लग्नाच्या अगोदर मी आता म्हंटले ना 4 वर्षापर्यंत थांबली, तर तुम्ही काय म्हंटले?
हा
खरं प्रेम असेल तर थांबू शकते. म्हणजे मग हायच, मग हायच ना लपडेबाज तुम्ही, लपडेबाज, लपडेबाज हायच ना.
मग थांबू शकणार ना माणूस? थांबणार ना, खरं प्रेम असल्यावर माणूस थांबणार. ए नीट लपडेबाज असतो ना तर लग्न करून राहिलो असतो, असं नसतो राहिलो.
मग खरं बोला ना, खरं बोलायला शिका ना.
हा खरंच बोलतोय.
गाडी विकली, माझं नाव कशाला घेताय मग मधी?
गाडी तुझ्यामुळे जिंकली जे काय आहे ना तुझ्या खाली हात घे, खाली हात घे.
हा, मग लपडेबाज, अय लपडेबाज, तिकडच जायचं ना मग. ती जिच्या नावानं गाडी विकली तिचं नाव घ्यायचं ना, माझं नाव कशाला मध्ये घेताय?
तुझ्यामुळेच गाडी इकली, अजून तुझंच नाव घेणार.
हा होय, माझ्याकडे पैसे, मला पैसे दिले, मला पैसे दिले.
तुझ्यामुळेच गाडी इकली, फक्त गाडी इकायला मला पैसे देणार नाही की मी, पैसे नाही देणार.
हा, कधी देणार, कधी देणार?
तुला मोबाईल पाहिजे ना, तुला मोबाईल घेऊन देणार आहे.
हा, कधी देणार पैसे?
देईल, टाइम येऊ दे, टाइम येऊ दे.
उठीच्या वर सगळे उडवल्यानंतर ना. हा मग
मला कुणावर पैसे उडवायची गरज नाही. हा त्या गोष्टी तुम्हाला नको बोलू. काय मी काय दूध पिता नाहीये.
तुम्ही मला शिकू नका. होय, ती कळलं, ती कळलं, 4 वर्षाचं लफडं कळलं.
हा ते मला नको तू शिकू. पडशील का?
मग हायच तर माणसाने स्पष्टपणे तोंडावर बोलून दाखवायचं.
अगं तुला सांगतोय काय असतं ना, ते लग्ना अगोदरचा विषय होता ती.
हा, मग आता मी होय, लग्नाच्या अगोदर.
हा तुला ती सांग एक मिनिट, तुला अजून जी हा तुम्ही पण बघा मित्रांनो, कारण तर हिच्या
आता तुम्ही तुमच्या, आता तुम्हीच बघा मित्रांनो, ही माणूस स्वतःच्या तोंडानं म्हटलंय, स्वतःच्या तोंडानं की आहे ना खरं प्रेम असेल तर 4 वर्ष माणूस थांबू शकतोय. ही तुम्ही सुद्धा ऐकलंय आणि तुम्ही म्हटलंय तुमच्या तोंडानं.
मी फक्त एक चूक केली की हिच्यासाठी मी तिला सोडलं.
हा
ही गोष्ट करायला नव्हती पाहिजे होती मी.
हा, मग सोडलंच कशासाठी ना, मग सोडलंच कशासाठी ना, मग तेव्हाच ही करायचं होतं ना.
फालतू माणूस सोड काय,
हा, मी म्हटलं तर सोड म्हणून, मी म्हटलं तर सोड म्हणून, हा मी म्हटलं तर सोड म्हणून.
तुला नीट सांगलं काय, नीट नीट कर काय.
हा
सगळ्या गोष्टी या हिच्या पाय झाली ती. जर का मी आज जर का मी तिला सोडलं नसतं ना तर आज ही माझ्या वेळ आली नसती.
हा, हिच्या पाय झालंय.
कारण जर ती माझं एवढं ऐकत होती ना, हा बरोबर आहे ना, ऐकतच होती, ऐकत होती ती, ती माझ्या एका शब्दाच्या पुढे नव्हती.
होय, वेळ आली नसती. हा, ऐकत होती ना, हा ऐकत होती ना, म्हणून तर मला म्हणताय ना घर सोडून जा म्हणून, म्हणून तर मला म्हणताय ना, मला म्हणून तर मी आहे ना.
माझ्या अजूनपर्यंत मी माझ्या तोंडात शब्द काढला नाही घर सोडून जा म्हणून.
हा हो, ती कळलं ना, ती कळलं ना.
हा
काल तुमची आई पण मला म्हंटले जायचं घर सोडून, जायचं घर सोडून.
माघार ही गेलती ना तर निघून, ही निघून गेल्यानंतर
तुमच्या घरच्यांचं पण प्लॅन हीच आहे की मी घर सोडून जावं. मग ही आधीच आहे ना माणसाने बोलावं की मी बाबा लफडेबाज आहे, माझं बाहेर लफडं आहे, तुझा बाबा घर सोडून.
हा मग जेव्हा ही गेलती ना त्याच टायमाला मी लग्न केलं असतं.
हा हा, मग आता कशाला बोलून दाखवताय?
ती सगळ्या आधीचे विषय आहेत. हिच्या पाय मी तिला सोडलंय.
ती आता मला पश्चाताप, आता त्या गोष्टीचा मला पश्चाताप व्हायला लागला.
हिच्या पायी तिला सोडल्या म्हणजे, हिच्या पायी तिला सोडल्या म्हणजे, होय होय होय.
आता त्या गोष्टीचा मला पश्चाताप व्हायला लागलाय. हा हा, त्या गोष्टीचा आता पश्चाताप व्हायला लागलाय मला. जर का तेव्हाच तिला आणलं असतं ना तर ही वेळ माझ्यावर आली नसती. अजून अजून जरी मी तिला आणायचं म्हणलं तरी मी आणू शकतो, ती माझ्यासाठी यायला तयार आहे कधी पण.
हा हा, कारण की ती हायच हो, ती बसलीच ना.
हा, फक्त मी ग बसतोय ना, फक्त माझ्या आरूमुळे ग बसतोय काय.
आणि तुम्ही पण मला, तुम्ही गप बसत नाही अजून पण गप्प कुठं बसताय?
हा,
तुमचं असंच म्हणत आहे की मी घर सोडून कधी जाऊ म्हणून.
तू जरी घर सोडून गेला तरी मी लग्न करणार नाही तुझ्यासोबत.
हा, ती कळलं आता तुमच्या तोंडावरतीच तुम्ही बोलले, तुम्ही तुमच्या तोंडानच बोलले, तुम्ही तुमच्या तोंडानच बोलले.
हा, जर का लग्न करायचं असतं ना तर मागच केलं असतं लग्न. हा, फक्त ग बसतोय ना, फक्त आरूमुळे ग बसतोय.
हा, आरूमुळं अहो तुमच्या मनात हीच आहे की मी घर सोडून कधी जाऊ आणि कधी नाही.
हा,
कोण आहे ती मला नीट सांगा तर ना.
काय सांगू मी तुला?
हा, तिचं नाव सांगा, तिचं नाव सांगा.
माहित नाही का तुला? लग्नाच्या अगोदर त्या सगळ्या गोष्टी सांगितली.
हा, काय लग्नाच्या अगोदरच्या, काय लग्नाच्या अगोदरच्या गोष्टी तसलं बोलू नका.
नाव नाही सांगू शकत, नाव नाही सांगू, नाव नाही सांगू शकत.
लग्नाच्या अगोदर, लग्नाच्या अगोदर, लग्नाच्या अगोदर 100चे 60 लपडे होते.
हा, 160.
मग आता त्यातली कुठली म्हणायची मी?
होय, हा बरोबर आहे की.
हा हा, लपडेबाज तर लपडेबाज.
तर बघितलं का?
तुम्हीच बघा आणि तुम्हीच कमेंट नीट करा.
बघा.
माणूस कोण कोणाबद्दल तुम्ही चांगलं समजताय ना त्या माणसाबद्दल काही फायदा नाही तुमचा. फक्त नाही का तुमचा गैरसमज झाला की हा माणूस चांगला आहे, पण हा माणूस काहीच चांगला नाही.
मी कसा पण असू दे, मी माझी मला माहिती मी कसा आहे, माझ्या घरच्यांना माहिती मी कसा आहे. ही कोण सांगणार आहे मला?
ती कळलं, ती कळलं घरच्यांना माहिती.
तर का त्याच टायमाला, हा एक मिनिट, त्याच टायमाला.
घरच्यांना पण आहे ना, घरच्यांना पण अंधारात ठेवलंय.
हा,
घरचे तर फार विश्वास ठेवतात, डोळे बंद करून विश्वास ठेवतात, पण घरच्यांना काय माहिती ना आपला पोरग लफडेबाज आहे म्हणून. हा, झालं.
झालं का बोलून? झालं झालं का? झालं असेल ना बोलून तर आता तोंडाचा पट्टा शांत कर.
आता आहे ना मला फक्त एवढंच म्हणायचं, ती तुम्ही माझ्या नावानं गाडी विकली, गाडी विकली म्हणताय ना, ती कॅसेट तुमची बंद करायची.
काय गाडी मी फक्त हिच्यामुळे शिकली अजून.
हा, माझ्यामुळं काही विकली विकली नाही.
हा,
जी त्या बाईमुळे विकली ना ती बाई, काय त्या बाई.
ती मला एक मिनिट, तिने मला कधी वीक म्हणली पण नसती.
हा हो हो, मी म्हंटले ती मला तसलं बोलू नका त्या बाईचं कौतुक नाही तर आई.
हा हा, मग तीच सांगतोय, ती मला आतापर्यंत वीक म्हणली नसती.
हा हा,
अहो ती असती ना तर इथपर्यंत माझं म्हणजे या सोशल मीडियावर माझा कचरा झाला नसता.
होय, मग जावा ना तिकडच, जावा ना तिकडच, जावा ना तिकडच.
हा, नीट काय नीट बाद झाला आता, बाद झालं.
काय खरं मी डोक्यात बाटली बिटली घालेन तुमच्या.
तर बघितलं का, ही हिचं खरं रूप आहे.
हा हा,
अजून ती बी कोण नाहीये. मी फक्त मला हिच्या मनातलं काढायचं होतं. हिच्या मनात माझ्याबद्दल किती राग होता ना, ही सगळ्या गोष्ट मला काढायची होती इथं.
आता काय काढायचं नव्हतं. हा, काढायचं नव्हतं. जी खरं आहे ना ते खरं तोंडातून बाहेर आले.
त्याच्यामुळे मी मुद्दाम म्हणलं किती होती म्हणलं.
जी खरं आहे ना, जी खरं आहे ना, खरं तोंडातून बाहेर आले, बस, दुसरं काही नाही.
हा बरोबर आहे ना.
खरं तोंडातून बाहेर आले.
त्याच्यामुळे माझ्या व्हिडिओच्या पहिलं त्यांनी पण बघितलं मी काय म्हणलो ते.
हा, तुम्ही खोटं बोलले असेल.
हा, मी काय म्हणलो ते त्यांना पण माहिती व्हिडिओच्या पहिलं.
हा हा, मग तीच ना.
तुम्हाला नको शिकवू.
हा, ती खोटं खोटं झालं असेल.
हा, अहो ते त्यांना पण कळेल. जर का मित्रांनो ही तुम्हाला पण गोष्ट माहिती की मी व्हिडिओच्या पहिल्यांदा काय म्हणलोय, मोबाईलच्या विषयावरनं विषय झालता.
हा,
फक्त मला ही जी भडास दाखवायची होती तुम्हाला, ही कुठल्या हातपर्यंत जाऊ शकते, नवऱ्यावर हात उचलती.
होय, बडास. कुठलीच बाई, कुठलीच बाई आहे ना सहन करू शकत नाही नवऱ्याचे लपडे.
हा कुठली,
कुठलीच बाई या जगातली तर कुठलीच बाई लपडे सहन करू शकत नाही.
बरोबर आहे की. तर मित्रांनो हिला ही चेहरा तुम्हाला कॅमेरा समोर मला दाखवायचा होता.
हा, आणा ना एकदा कॅमेरा समोर आणा ना चेहरा.
मला कॅमेरा का आता पण कसं ढकलती बघितलं का, म्हणजे हिच्यात कुठल्या गोष्टीचा हीच नाही.
हा, ढकलती म्हणजे प्रत्येक वेळा हिचा हीच चेहरा, हीच चेहरा किती वेळा दाखवताय माझं. मी प्रत्येक वेळा जे आहे ना ती खरंच बोलते.
तर मित्रांनो काय नाही, हिच्या मनातला मला राग तुम्हाला दाखवायचा होता.
हा, होय,
कारण जर माझं काय लपडं नसताना पण ही माझ्यावर किती म्हणजे शक घेते. जर का मी लपडं केलं तर ही काय करणार आहे मला?
तर लफडं जर का केलं ना तर ही माझ्यासोबत काय करू शकते ह्या भीतीने मी लफडं पण करत नाही. म्हणजे मला करायचं पण नाही, मला करायचं पण नाही, मला करायचं पण नाही.
म्हणजे करायचंय तुम्हाला लफडं? हा? म्हणजे म्हणताय की तुम्ही हिच्या भीतीनं मी करू पण शकत नाही म्हणजे?
हा, मला करायचं पण नाही आणि करत पण नाहीये मी.
हा, होय. आधी शब्द काय बोलताय ना ते नीट ऐका, म्हणून मी 2 मिनिटं थांबून तुमचं ऐकत होते तुम्ही काय बोलताय ती.
तुम्हाला मला हीच फक्त सांगायचं होतं. हा हा. तर मला फक्त तुम्हाला ही रूप दाखवायचं होतं आणि ही मी तुम्हाला दाखवलं.
हा, दाखवा माझं रूप. दाखवलं, त्यांना पण कळालं. चला.
हा, कवरी चालली.
चला.